जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नव्याने एक विषय समोर आलाय. एक साधक आहे आणि साधकावर एका व्यक्तीने आरोप केलाय की तुम्ही आमच्या विरुद्ध तुमच्यापाशी असलेल्या विध्वंसक शक्ती पाठवून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. असे बरेच साधक आहेत की ज्यांनी साधना चालू केल्यानंतर, जगदंबा बगलामुखीची साधना चालू केल्यानंतर, जगदंबा दक्षिण कालिकेची साधना केल्यानंतर, जगदंबा छिन्नमस्ताची साधना केल्यानंतर, चंडिकेची साधना केल्यानंतर किंवा एखादा श्री एखादा कुठला शिवकृष्ण असेल, दत्त असेल, मारुती कुठलाही देवता असेल, त्यांनी एखाद्या देवतेची साधना चालू केल्याच्या नंतर त्याचे जे शत्रू आहेत त्यांना ऑटोमॅटिकली ऑटोमॅटिक त्रास व्हायला चालू होतोय, अडथळे यायला चालू होतात, त्यांच्या जीवनामध्ये धमाके चालू व्हायला चालू होतात. त्याला कारण काय? त्याचं त्याचं कारण ही आहे का की ती व्यक्ती जी साधन भजन करणारी ती व्यक्ती ह्यांचं वाईट चिंतून ह्यांच्या ह्यांचं सत्यानाश होण्यासाठी जर ती साधना करते का, असं असं होऊ शकतं का की ह्याला काही वेगळंच कारण आहे? ह्याच्यावरती आज चर्चा करावी आणि हे विषय उजेडात आणावेत, काही गोष्टी क्लिअर कराव्यात की ज्याचा उपयोग साधन मार्गात, भजन मार्गात असणाऱ्या लोकांना होईल. या अनुषंगानं आज व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही एखाद्या देवतेची साधन भजन करत असता, जप करत असता, स्तोत्र गात असता, स्तुती करत असता, त्या देवतेचं तल्लीन होत असता, त्याच्या भक्तिप्रेमात दंग होत असता, त्यावेळेला त्या देवतेचे गण, त्या देवतेच्या योगिन्या, त्या देवतेच्या सेविका, सेवक सूक्ष्म जगामध्ये भ्रमण करणारे तुमची ती क्रिया बघून, तुमचं ते कर्म बघून तुमच्यावर आकर्षित होतात आणि तुमच्या जवळ येऊन निवास करायला चालू करतात. जरी ते तुम्हाला डोळ्याने दिसत नसले तरी बरेच वेळा ते त्यांची उपस्थिती तुम्हाला दर्शवून देतात, तुम्हाला दाखवून देतात. त्यांची उपस्थिती दाखवून देण्याच्या अनेक पद्धती आहेत, काही लक्षणं आहेत. जसं तुम्ही एखाद्या ठिकाणी जप ध्यान करताय, त्या ठिकाणी सुगंधाची लाट येणं ही एक त्याचं चिन्ह आहे. अचानक तुमच्या कानामध्ये घंटांचा आवाज चालू होणं ही एक त्याचंच लक्षण आहे. अंगावरती अचानक रोमांच उठणं हे एक त्याच्या अंतर्गत आहे. तुम्हाला समोर ज्योतींचं भ्रमण होताना दिसणं हे एक त्याचं लक्षण आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रंग तुम्हाला ध्यानावस्थेत दिसायला चालू होणं हे त्याचं लक्षण आहे. मित्रांनो, अनेक लक्षणं आहेत. दुसरं एक लक्षण, तुमच्या स्वभावावरून त्या देवतेला जो भोग नैवेद्य आवडतो तो भोग नैवेद्य तुम्हाला आवडायला चालू होऊ शकतो. त्या देवतेचं तत्व तुमच्या मनामध्ये, तुमच्या शरीरात निर्माण झाल्यानंतर.
त्या देवतेला जो पदार्थाचा भोग प्रिय असतो तो पदार्थ तुम्हाला आवडायला चालू होतो, खायला आवडू शकतो. त्या देवतेला जो रंग आवडतो तो रंग सुद्धा तुम्हाला आवडायला चालू होतो आणि तुम्ही तो रंग वापरायला जास्त करून चालू करता, असं पण आहे. तर हे त्या माणसाच्या मनामध्ये बदल होतो, ह्याच्यामध्ये बदल होतो, त्याच्या ओऱ्यामध्ये बदल होतो, असे बदल घडत असतात, लक्षात घ्या. तर विषय हा आहे की त्याच्यापाशी त्या शक्ती येतात, निवास करतात. ही गोष्ट काळ्या दगडाला रेख हे लक्षात घ्या. त्यानंतर तर ती व्यक्ती जी साधक असती ती काही स्तोत्र गात असते, काही स्तुती गात असती, काही कवच करत असती. तर त्या कवच आणि स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच काही गोष्टींचा उल्लेख असतो. त्याच्यामध्ये बाबा तुमचं दरिद्रता नष्ट होईल, तुम्हाला धनसंपत्ती प्राप्त होईल, तुमच्या शत्रूंचं निर्दालन होऊन जाईल, निर्मूलन होऊन जाईल, अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. तर मित्रांनो, तर ते जी स्तोत्र आहे त्या स्तोत्राचा तो प्रभावच आहे. म्हणजे संबंधित जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने कोणाच्याही बद्दल जर का द्वैर वैरभाव ठेवला नाही, द्वेष ठेवला नाही आणि तो त्याचं जर कर्म करत असेल तर त्याच्या त्या पुण्यकर्माने जर शत्रूंचं हे होत असेल तर त्याला ती व्यक्ती जबाबदार कशी असू शकेल? कारण की ती फलश्रुती त्यांनी थोडीच लिहिली, फलश्रुती तर भगवान शिवशंकरांची देणगी आणि त्या देवतेचे ते प्रभावच आहेत. तर असं ते आहे. तर विषय काय असतो की जे अशा साधकांवर चिखलफेक करणारी जी लोक आहेत नाही का, त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की बाबा संबंधित व्यक्तीबद्दल तुम्ही मनात वैरभाव ठेवला का, संबंधित व्यक्तीविरुद्ध तुम्ही काही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला आहे का, संबंधित व्यक्तीची तुम्ही कुठं जाऊन निंदा नालस्ती करण्याचा प्रयत्न केला आहे का, किंवा द्वेष ठेवला आहे का त्याच्याबद्दल, अशा काही गोष्टी आत्मपरीक्षण करण्याच्या असतात. तर लक्षात घ्या, तुम्ही जर अशा व्यक्तींबद्दल, साधकांबद्दल जर द्वेष ठेवताल, वैर ठेवताल, मत्सर ठेवताल तर त्या व्यक्तीला जरी माहिती असेल नसेल त्याच्या थोडीच पाठण्याला डोळे आहेत तुम्ही त्याच्या पाठीमागं काय केलंय, ती कुठं खिळा ठोकला का अंगारा फुकला त्याच्या नावाने, हे त्याला कुठं माहिती तुम्ही काय केलंय ती. पण त्या शक्ती जे त्याच्या अवतीभोवती निवास करत असतात त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कळत असतात लक्षात, आणि ते स्वतः जाऊन कार्यक्रम चालू करतात आणि त्यांना कोण आणि हे असं असतं. तर ह्याला काय केलं पाहिजे? तर माझं असं मत आहे की स्वतःचं कल्याण चिंतणाऱ्या व्यक्तींनी, ज्यांना स्वतःचं कल्याण व्हावं असं वाटतंय किंवा आपण संकटात सापडू नये असं वाटतंय, त्यांनी कदापिही साधू लोकांच्या, साधकांच्या, जे साधू आहेत, साधक आहेत, जे एखाद्या देवतेची निस्सीम भक्ती करतायत त्यांच्या नादाला लागण्या, त्यांच्याशी वैर ठेवताना जरा थोडासा विचार केला पाहिजे दहा वेळा की वैरभाव ठेवण्याची गरज आहे का. वैरभाव जर ठेवला तर निश्चितपणे त्याच्याजवळ असणाऱ्या शक्तीसुद्धा तुमच्याबद्दल वैरभाव ठेवणार.
तर हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे, कारण की खरा जो साधक असतो तो कधीही लक्षात घ्या त्याला वेळच नसतो. म्हणजे तुमचा तुम्ही त्याच्याबद्दल विचार करत असताल, वाईट चिंतत असताल, त्याच्याबद्दल काही द्वेष ठेवत असताल, पण त्याला वेळ नसतो तुमचं चिंतन करत बसायला. श्री ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे श्रीकृष्णाने गीतेमध्ये, माहिती का तुम्हाला काय सांगितलंय की खरा भक्त जो असतो ना, भक्त साधकांमध्ये प्रकार आहेत ना, सात्विक म्हणजे जो भक्त देव, खरा भक्त देवतेचं चिंतन करत असतो, देवतेचं नेहमी. आणि जो राजस भक्त असतो तो काय करत असतो, स्वतःच्या स्वतःच लाल करून घेण्यात त्याला धन्यता असते. तो नेहमी हे बघत असतो आपल्याला कोण बघतंय का, आपली कोण स्तुती करतंय का, ह्याच्यावर सगळं त्याचं लक्ष असतं. स्वतःचा डामडौल करायचा, नुसतं स्वतःच स्वतःच स्वतःची स्तुती स्वतःच गायची, मी याव केलं, मी त्याव केलं, मी फलानं केलं, मी ढेमकानं केलं, असं ही ह्या वृत्तीची ती असते ती, नाही का. तामसिक काय करत असतो तो, त्याला डामडौल स्वतःचा काय घेणं देणं नाही बाबा, कोणी त्याचा जय जयकार करू, नामघोष हो, असं त्याचा नाही ना. ते देवतेचं चिंतन करतो, तो काय चिंतन, तो शत्रूचं चिंतन करत राहतो नेहमी. माझा शत्रू हे झालाय, मोठा झालाय, माझा शत्रू लय सुखात आहे, ही त्याच्या डोक्यात असतं. तर खरा भक्त कधी पण देवतेचं चिंतन करत असतो, तो स्वतःचा नगारा स्वतः वाजवायचा पण प्रयत्न करत नसतो किंवा वाजवावा कोणी अशासाठी प्रवृत्त बी करत नसतो. दुसरी गोष्ट, आणि तो शत्रूचं बी चिंतन करतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर मित्रांनो, साधकांनो, ह्याच्या माध्यमातून अजून एक गोष्ट मी बऱ्याच वेळा बोललोय, पण तरी पण मी बोलतो आणि पुन्हा एकदा सांगतो, ती गोष्ट क्लिअर करतो. लक्षात घ्या, तुम्ही एखाद्या देवतेची साधना करत असाल तर ती साधनेतनं जी शक्ती निर्माण होत असते, लक्षात घ्या, तुम्ही ती शक्तीची नशा पचवायला शिकलं पाहिजे. मानवाला बऱ्याच वेळा बघण्यात येतंय की तो दोन मिनिट बऱ्याच वेळा बघ बघण्यात येते मानवाकडून की माणूस एक वेळ मादक पदार्थांची नशा पचवायला सक्षम असतो, परंतु सत्तेची आणि शक्तीची नशा बऱ्याच जणांना पचत नाही. ते उन्मत्त होऊन जाते, त्यांचा स्वभाव बदलून जातो मित्रांनो. कारण की ही एक नशा आहे, ही शक्तीची नशा, तपश्चर्येची नशा, तपश्चर्येतनं शक्ती येत असतात, तर शक्तीची नशा आणि सत्तेची नशा हे पचत नाही बऱ्याच जणांना, त्यांचं कॅरेक्टर बदलून जातं. आधी अत्यंत चांगली असलेली माणसं तुम्ही बघा तुमच्या गावामध्ये, माणूस तो सत्यात नसताना त्याचं बोलणं चालणं वेगळं असतं, आणि एकदा का सत्तेत तो गेला तिथनं पुढं त्याचं वागणं बोलणं ह्याच्यात मोठ्या प्रमाणात बदल घडत असतो. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात बदल घडायला चालू होतो. त्याचं वागणं बोलणं सगळं बदलून जातं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. तर तुमच्यात असं नाही झालं पाहिजे, तुमचे पाय नेहमी जमिनीवर राहायला पाहिजेत. काय होतं, साधन भजन करत असताना तुम्ही जर एखाद्याच्या विरुद्ध जर का वाईट एखादी गोष्ट बोलला, त्याच्या विरुद्ध अनुष्ठान केलं तुम्ही एखादं किंवा क्रिया केली, ह्याला ही घडलं पाहिजे शत्रूचं. मी असं म्हणत नाही की तुमच्या त्या अनुष्ठानाने ते का ते घडणार नाही, असं नाही मला म्हणायचं, घडू पण शकतं. पण तुम्ही ज्या वेळेला ही क्रिया करता त्यावेळेला देवता काय करत असतो, देवतेपाशी ह्या क्रिया करण्यासाठी ज्या विध्वंसक शक्ती असतात त्या विध्वंसक शक्तींना तुमच्यापाशी पाठवून देत असतो ही क्रिया करण्यासाठी. पण त्या शक्ती आल्याच्या नंतर ना त्या शक्ती काय करतात, पहिल्यांदा तुम्ही जी क्रिया करायला चालू, ज्या क्रियेसाठी तुम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे ते करतात काम, आणि केल्याच्या नंतर परत तुमच्यापाशी येतात, लक्षात घ्या, आणि म्हणतात आता दुसरं काम दे. आता तुमच्यापाशी एक शत्रू होता, ते तुम्ही त्याच्या विरुद्ध ते वापरलं, दुसरा शत्रू कुठून आणणार तुम्ही? मग तुमच्याकडे शत्रू दुसरा नसेल तर त्या शक्ती स्वतः दुसरा शत्रू पैदा करते तुमच्यासाठी. तुम्ही परत अनुष्ठान करायचं त्याच्यासाठी, दुसऱ्या शत्रूसाठी. दुसऱ्याचं झालं की परत ते तिसरा उत्पन्न करतात. तुम्ही एका चक्रामध्ये पडता, मग एक चक्रव्यूह तयार होतं, एक ही एक सायकल तयार होतं, आणि ह्याच्यामधनं ह्यातनं बाहेर निघणं तुम्हाला मग अवघड होऊन जातं. त्या शक्ती पुष्ट होत जातात नंतर, म्हणजे सोकावतात थोडक्यात, मराठी भाषेत काय म्हणतात त्याला, सोकावतात. तुम्ही त्यातनं लवकर बाहेर पडत नाही, मग तुम्ही तुम्ही आयुष्यात काय करू शकत नाही, तेच करत राहायचं तुम्ही, एकच क्रिया. तर लक्षात घ्या, तर हे क्रिया करायसाठी आपण साधन करतोय का, भजन करतोय का, तर नाही करत. आपला उद्देश काय आहे? आपला उद्देश साधकाचा नेहमी पाहिजे देवतेचं दर्शन कसं घडेल, देवतेची प्राप्ती कशी घडेल, आपल्याला मोक्ष कसा मिळेल, हे जन्म जन्मांतराच्या फेऱ्यातनं आपण बाहेर कसं निघेल, हा उद्देश साधकाचा खरा असतो. हे फालतू उद्देशासाठी कुणी साधना करत साधना करत नाही, आणि एखादा करत असेल तर त्याने करू नये अशा मताचा मी माणूस आहे. तर लक्षात घ्या, जे सा जे कोण साधन भजन करते त्याच्याबद्दल कोणाच्या मनात जर असेल द्वैरभाव की बाबा ह्याने आपलं काय कार्यक्रम केला आहे का काय, संबंधित व्यक्तीने काही कोणाचा कार्यक्रम केलेला नसतो, तो कार्यक्रम तुमच्या कर्मांमुळेच तुमचा काढलेला असतो. तुम्ही स्वतःचे कर्म सुधारा पहिल्यांदा, <clears throat> हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. आणि जरा चांगल्या पद्धतीने विचार करायला शिकलं पाहिजे माणसाच्या जातीने. तर तुम्ही कशासाठी असं करताय, जर तुम्हाला वाटतंय तर असं वागूच नका ना की जेणेकरून तुम्हाला पश्चाताप होईल. चांगल्या पद्धतीने वागा, क्षमायाचना करा परमेश्वराची. तुमच्याकडून जर काय चुका झाल्या असतील परमेश्वराची क्षमायाचना मागा, चांगल्या मार्गाने जावा. साधकांची निंदा नालस्ती करू नका, कारण की साधक तुम्हाला एक वेळ माफ करील. लक्षात घ्या, पुन्हा एकदा मी नमूद करू इच्छितो, साधक हा प्रेमळ असतो, मायाळू असतो, दयाळू असतो. लक्षात घ्या, तुम्हाला तो दहायाला माफ करेल, परंतु त्याच्या पसल्या असलेल्या शक्ती तो ज्या देवतेला पुजतोय किंवा ज्या देवतेची भजन साधन करतोय ती देवता माफ करील की न करील हे कुणी सांगू शकत नाही. आणि कधी कधी अशा वेळेला साधकाचं सुद्धा देवता ऐकत नसतात काही गोष्टींमध्ये, त्यांना ज्या क्रिया करायच्या ते ते करतच राहतात. हे ही त्यात गोष्ट आहे. मी सांगितलेली माहिती बरे बरेच ही सांगितलेली जी माहिती आहे ही एक्सपिरियन्सवर आधारित सांगितलेली मी माहिती, कारण की माझं एक्सपिरियन्सवर आधारित बऱ्याच मोठ्या मोठ्या साधकांच्याशी माझं कॉन्टॅक्ट आहे असल्यामुळं, त्यांच्या संग मी राहिल्यामुळं, त्यांच्याबरोबर उठणं बसणं बऱ्याच वेळा झाल्यामुळं मला ह्या गोष्टींची माहिती आहे. ही चर्चेतनं आणि अनुभवातनं हे ज्ञान आलेलं आहे. तर हे काय कुठं लिहिलेलं ज्ञान नाही, हे हे एक नमूद करू इच्छितो. हे एक्सपिरियन्सवर सांगतोय मी, तर लक्षात घ्या. या पद्धतीतनं तुम्ही हे करा. मी जर सांगितलेली माहिती तुम्हाला आड आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.